नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण मंगल कलशाची स्थापना कशी करायची ते बघणार आहोत आणि कशासाठी करायची आहे तेही बघणार आहोत. तर चला आपण मंगल कल कलशाची स्थापना करूयात. बघा, असे आपल्याला मंगल कलशासाठीच आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ आपल्याला प्लेटमध्येच घ्यायचे आहे. मंगल कलशाची स्थापना करताना तांदूळ कपड्यावर टाकायचे नाही आणि हे देवघरामध्ये तुम्हाला मंगल कलश स्थापन करायचा आहे आणि प्लेटमध्येच तांदूळ घेऊन करायचा आहे. आता मी इथे मंगल कलशासाठी तांदूळ ठेवून घेते प्लेटमध्ये आणि त्यावरती हळद कुंकू टाकते. अगोदर तुम्ही हळद कुंकू टाकून हे मिक्स करू शकता. आणि आता मी असा कलश करून घेतलेला आहे. आता हा कलश आणि हे स्वस्तिक काढलेलं आहे. स्वस्तिक तुम्हाला उलटं दिसत असेल पण मी व्यवस्थितच काढलेलं आहे, त्यामुळे असं वे-, स्वस्तिक काढून मी याच्यावरती मंगल कलश ठेवलेला आहे. बघा, आपल्याला हे नारळ आहे, नारळाला मी हळद आणि कुंकू लावून घेतलेलं आहे. तुम्ही याला साज शृंगारही करू शकतात. कोणी नथ कानातले वगैरे घालतं, ब्लाऊज पीस टाकतं किंवा साडी वगैरे नेसवतं, तसं तुम्ही त्याप्रमाणे टोप वगैरे घालतं, त्याप्रमाणे तुम्ही देवीचं रूप याला देऊ शकता. परंतु मी मात्र माझ्याकडे टोप वगैरे नाही आहे, मुखवटा वगैरे, तर त्याच्यामुळे मी हळदी कुंकू लावूनच असं स्थापन करणार आहे. आणि बघा, आता हे आपल्याला असं अगोदर ठेवायच्या अगोदर ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तर सर्वात अगोदर आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला कॉईन टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे आणि अक्षदा टाकायची आहे आणि फूल टाकायचं आहे. असं फूल टाकून सर्व वस्तू आपण टाकून झालेल्या आहेत आपल्या. मग आपल्याला याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. बघा, असा नारळ मी ठेवून घेतलेला आहे आणि आपण अगोदर दिवा दिवा प्रज्वलित केलेला आहे, त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि मंगल कलशाला आपण आता ओवाळून घ्यायचे आहे. आता असा आपण हा मंगल कलश स्थापन करून घेतलेला आहे. हा मंगल कलश कशासाठी घेत स्थापन करतात, तर बघा, आपल्याला जीवनामध्ये अनेक संकटे येतात, ती संकटे आपल्याला आपली संकटे टळावीत, आलेली संकटे टळावीत आणि संकटे कधी जीवनामध्ये येऊच नाही म्हणून आपल्याला ह्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. हा मंगल कलश म्हणजेच आपल्या कुलदैवतेचं प्रतीक आहे. तिने भरलेलं असं हे मंगल कलश आहे आणि ते आपलं एक कवच आहे घराचं, की जे सुखदुःखापासून आणि संकटापासून आपल्या घराचे रक्षण करतं, म्हणून ते असं कवच आहे आणि आपल्या कुलदैवतेचा मानसन्मान करण्याचं एक प्रतीक आहे. म्हणून आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे की आपल्या घरातील सर्व व्यक्ती ह्या सुखी राहो, देव कुलदैवत आपल्याला सुखी ठेवू. बघा, कारण आपण कोणत्याही देवाची कितीही सेवा करा, परंतु जोपर्यंत आपण कुलदैवतेची सेवा करत नाही तोपर्यंत आपली कोणतीही सेवा फळाला येत नाही. मग आपल्याला कुलदैवतेची सेवा अगोदर करावं लागते, म्हणून कुलदैवतेचं प्रतीक म्हणून आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर यथाशक्ती आपल्याला दर्शन घ्यायचे आहे, फुलं वगैरे व्हायचे आहे. आता तुम्हाला ह्या नवरात्रामध्ये तुम्ही नवरात्र जवळ आलेली आहे बघा, आता पितृपक्ष चालू आहे, नवरात्र जवळ आलेली आहे आणि नवरात्रामध्ये तुम्हाला तुम्ही केव्हाही ही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. पहिल्या दिवशी घट बसतात तेव्हा जर तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली तर अतिउत्तम, परंतु त्या दिवशी बघा घटस्थापना करण्याची आपल्याला घाई गडबड असते, म्हणून अशा गडबडीमध्ये आपल्याला स्थापना करणं मंगल कलशाची जमत नाही. म्हणून तुम्ही एरवा सातवी माळीला, पाचव्या माळीला, नवव्या माळीला हे तुम्ही स्थापना करू शकता. आपल्याला म देवीचा वार असतो बघा, तर आपल्याला मंगळवारी, शुक्रवारी आणि गुरुवारी ह्या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता जर तुम्हाला नवरात्रामध्ये जमलं नाही तर. नाहीतर सर्व सर्वात उत्तम म्हणजे नवरात्रामध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. आणि तुम्ही कोणताही ज्या पहिल्या दिवशी जरी नाही झाली तरी तुम्ही त्या दिवशी जरूर करायची आहे की पाचव्या माळीला, सातव्या माळीला, नवव्या माळीला हे मंगल कलशाची स्थापना करायची आहे. बघा आता ह्याच्यातली पाणी केव्हा बदलायचं आहे तर हाही नारळ तर लवकर खराब होत नाही आणि पानंही पाण्यामध्ये असतात म्हणून लवकर खराब होत नाही. आणि हे बघा पंधरा एक दिवस तर आपल्याला पाणी चालतं किंवा आठ दिवसाला आपण पाणी बदलू शकतो. आठ दिवसाला हे पाणी आपण बदलायचं आहे. आणि एरवी तुम्हाला वाटत असेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सर्व पाणी बदलून बदललं तरी चालेल, नाहीतर आठ दिवसाला तुम्ही बघा मी आठ दिवसाला बदलते, आठ दिवसाला तुम्ही पाणी बदलायचं आहे आणि सुपारी ते तीच राहू द्यायची आहे. आणि हे पाणी तुम्ही झाडांना टाकायचं आहे. तांदूळ तुम्ही तुम्हाला काही बनवून खायचं असेल तर तुम्ही स्वयंपाकातही वापरू शकता गोड पदार्थामध्ये, नाही तर तुम्ही सरळ तुमच्या इथं पक्षी येत असेल तर पक्ष्यांना द्या, गाय येत असेल तर तुम्ही गायींना पण गाईला पण तो ते देऊ शकतात आणि नवीन तांदूळ त्याखाली टाकू शकतात. आणि हा हा याला कोंब फुटल्यानंतर हा जर खराब झाला म्हणजे कोंब फुटला वाढला तर तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या अंगणामध्ये जर जागा असेल तर त्या अंगणामध्ये तुम्ही हे लावू शकता आणि नाही तर कोणाला तुम्ही बगीच्यामध्ये देऊ शकता, कोणी गार्डनच्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता, लावू शकता. तुम्ही तुमच्या मैत्रिणी असेल तिथे देऊ शकता, त्यांच्या शेतात तुमचं शेत असेल तिथे लावू शकता तुम्ही. आणि जर हे चुकून जर नारळ खराब झालं तर आप आपण अशा वेळेस मनामध्ये काही शंका नाही आणायची की आपल्याकडून काही चुकलं का, काही देवीचा कोप झाला का, असं मनामध्ये काही आणायचं नाही. बघा देवी ही कोणालाही त्रास देत नाही आणि ते नैसर्गिक आहे. जर ते खराब झालं तर सरळ आपण नदीमध्ये ते विसर्जित करायचं आहे आणि आता बघा, विधवा बायका याला स्थापन करू शकतात का? तर हो, तुम्ही कोणाकडूनही मुलीकडून करून घ्या तुमच्या घरामध्ये आणि तुम्ही त्याची सेवा करत जा. कारण कुलदैवतेच्या दरबारामध्ये कुणीही लहान मोठं किंवा कोणतंही कोणत्या प्रकारचा असा भेदभाव नाही आहे. त्याच्यामुळे सेवा करण्याचा देवाने जर आपल्याला भेदभाव नाही केला तर आपण कोण होतो भेदभाव करणारे? तर आपणही त्याची सर्वजण सेवा करू शकतो. देवाचा सेवा करण्याचा अधिकार हा प्रत्येकालाच आहे. म्हणून ही मंगल कलशाची स्थापना ही प्रत्येकाने आपल्या घरी करायची आहे आणि आपल्या कुलदैवतेचा आशीर्वाद हा मिळवायचा आहे. याच्यामध्ये बघा, वरच्या तोंडामध्ये आपल्याला विष्णू आहे आणि इथे गळ्याचा भाग जो आहे तेथे आपल्याला शिवाचा वास आहे आणि सर्वात खाली जो भाग आहे तेथे ब्रह्मा आहे आणि ज्याचा पोटाचा भाग जो आहे तेथे आपल्या कुलदैवतेचा भाग आहे. म्हणून ह्या मंगल कलशाला एवढं महत्त्वाचं स्थान आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांची सेवा केल्याचं पुण्य त्या निमित्ताने मिळतं आणि कुलदैवतेचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या घरावरती एक कवच बनून राहतो आणि आपल्याला संकट आलेली टळून जातात. कळत नकळत आपल्याला माहिती होत नाही, एवढा आशीर्वाद आपल्याला कुलदैवतेचा लाभ लाभतो. म्हणून आपल्याला कुलदैवतेच्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर चला, सर्वांनी ह्या नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना करा आणि आपल्या कुलदैवतेचा आशीर्वाद मिळवा. माहिती आवडल्यास चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुळजा भवानी सर्वांना सुखी आणि आनंदी ठेवो हीच कुलदैवतेच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.